ये भी न जाने के रंग मैं न जाने मेरा जो संग तेरा उड़ा पतंग मेरा हवा में होके मलंग।
नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा येथील एस एस एम एम महाविद्यालयाच्या अ, स्नेहसंमेलनामध्ये आलेलो आहोत. या स्नेहसंमेलनामध्ये अतिशय उत्कृष्ट असे सादरीकरण अ, म- मुलींच्या मुलींकडून करण्यात आले आहे. आपल्यासोबत काही शाळेतील, कॉलेजचे, महाविद्यालयीन मुली आहेत.
खूप मजा वाटते, खूप एन्जॉय केला. आमच्या मैत्रिणींनी पार्टिसिपेट केलं होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी खूप खूप एन्जॉय केला.
एक दायमा नामक विद्यार्थिनी आहे आपल्याकडे, तिने अतिशय उत्कृष्ट असं अ, सादरीकरण केलेलं आहे. आपण तिच्याशी बोलूया. कोणी हा डान्स तुला सांगितला होता आणि तू काय कशी तयारी केली होती?
मी ऍक्च्युली एक दिवसामध्ये डान्स बसवला, पण खूप मजा आली. टीचर्सनी पण खूप कॉपरेट केलं आणि इथं येऊन स्टेज डेअरिंग पण वाढली आणि मजा पण आली. आणि मी फर्स्ट टाइम कॉलेजची गॅदरिंग अटेंड केली, खूप चांगलं वाटलं.
एकंदरीत विद्यार्थ्यांमध्ये हा एकच उत्साह असतो की गॅदरिंग, संमेलन, ट्रिप हे हे सगळे इव्हेंट कॉलेजने करायला पाहिजे आणि आ, पाचोऱ्यातील एस एस एम महाविद्यालय हे नेहमी करत असतं. आपल्यासोबत एक अ, असं व्यक्तिमत्व आहे मामा, की ते मामा म्हटल्यानंतर आम्ही ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी आम्ही मामांचं नाव जरी काढलं तरी आम्ही अ, खूप आमच्याकडे उत्साह निर्माण व्हायचा. असे मामा आज अठरा वर्षाच्या खंडानंतर पुन्हा कॉलेजला आले आहेत आणि गॅदरिंगमध्ये समावेश झाले. आपण ना- मामांकडून जाणून घेऊया. मामा, काय सांगा?
महाविद्यालयात असताना मी दोन हजार सहा साली रिटायर्ड झालो आणि रिटायर्ड नंतर या वर्षी मुलांचा उत्साह बघून माझ्यातही तरुणाई संचारली आणि मी आपल्या सर्वांच्या अ, आशीर्वादाने, सहकार्याने या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे. मी खूप एन्जॉय केलेले आहे. परत मी अठ्ठ्याहत्तर वर्षाचा असून मला पुन्हा अठरा वर्षाचा झाल्यासारखं वाटतं आहे. याला कारण म्हणजे एम एम महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन. धन्यवाद.
म्हणजे दिल बचपन का उमर बचपन की, असा हा यांचा परिचय आहे. आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, आपण तिच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही काय सादरीकरण केलं? तुझं नाव सांग, तू काय सादरीकरण केलं?
अ, नमस्कार, माझं नाव सिद्धी विनोद कुलकर्णी. मी बारावी आर्ट्सची विद्यार्थिनी आहे. आम्ही आता स- अ, गुजरातची थीम आहे जी गरबा, तो नृत्य सादर करून आता पुन्हा आम्ही नाटकासाठी तयार होत आहोत.
विनोद कुलकर्णी हे पाचोऱ्यातले अ, प्रसिद्ध असे अ, व्यावसायिक आहेत. अ, त्यांच्या माध्यमातून अ, अनेक पाचोऱ्यामध्ये कार्यक्रम झाले. उत्कृष्ट असे अँकर आहेत ते. त्यांची मुलगी आहे, ही गायिका देखील आहे. ही गायिका अनेक कार्यक्रमांमध्ये जात असते. काय सांगेल, काय अनुभव आहे तुझा? पाचोरा एम एम कॉलेजला तू आहे, एम एम कॉलेजच्या माध्यमात कार्यक्रम अ, नक्की अजून करण्यात यावे का असं वाटतं तुला?
हो, नक्कीच. अ, महाविद्यालयामध्ये असे स्नेहसंमेलन झाले पाहिजे, कारण याच्याने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत असते आणि हा सपोर्ट आम्हाला आमच्या कॉलेजने केला, त्यामुळे मी कॉलेजचे धन्यवाद व्यक्त करते. विशेषतः आप- आमच्या गॅदरिंगचे चेअरमन श्री बडगुजर सरांचे पण मी आभार मानते की त्यांनी आम्हाला मोठी अपॉर्च्युनिटी दिली की तुम्ही स्नेहसंमेलन करा. त्यांनी आम्हाला अपॉर्च्युनिटी केला, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानते.